अ, नमस्कार, Maharashtracha police bhau या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण आतापर्यंत पोलीस क्षेत्रामध्ये अ, यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या मुलाखती दाखवल्या. आज आपण आता अशीच आगळी वेगळी मुलाखत घेणार आहोत की अ, जे विद्यार्थी पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षा करतात आणि त्या अ, त्याच्यामध्ये य अपयश मिळतं, अपयश मिळाल्यानंतर न- ते आत्महत्या करण्याच्या किंवा इतर गोष्टी करतात, अशा वेळी काय केलं पाहिजे? तर अशा वेळी आज आपण अशाच एका शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे की दूध व्यवसायातून चक्क महिन्याला दोन लाख रुपयाची कमाई केली जाते. हा व्यवसाय कसा केला जातो हेच जाणून घेण्यासाठी आपण अ, या शेतकऱ्यांची मुलाखत घेतलेली आहे. तर आपण नक्की बघा हीच विनंती.
सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वावरहिरे गावच्या परिसरामध्ये असलेल्या शेरेवाडी परिसरामध्ये आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दूध व्यवसायातील येणाऱ्या अडचणी, दूध व्यवसाय परवडतो का, अशा अनेक संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचा परिचय सांगा. आता किती गाया तुम्ही अ, सध्या आहे तुमच्याकडे?
माझं नाव आनंदाबाई कदम. माझ्याकडे अठ्ठावीस गाय आहेत. दूध तीनशे लिटर आहे आणि दुधाचा व्यवसाय चांगलाच चाललेला आहे.
आता अठ्ठावीस गाय आहेत, तर ह्या व्यवसायाची सुरुवात कधी केली? पहिल्यांदा किती गायापासून सुरुवात केली?
माझ्याकडं पहिल्या झुपेला दोन गाया होत्या. दोन गायापासून मी एक आठ नऊ वर्षात सत्तावीस अठ्ठावीस गाय तयार केलेली
हम्म.
आणि त्याच्यापासून मला भरपूर म्हणजे पैसे भरपूर भेटलेत.
सर, आपण चालत चालत चर्चा करूया. अ, या अ, व्यवसायाची सुरुवात किती वर्षापूर्वी केली? त्याच्या अगोदर तुम्ही शेती करत होता का किंवा मुंबईला वगैरे होता तसं काय?
नाही नाही, ह्याच्या अगोदर मी दुधाचा धंदा करीत होतो. दुधाच्या धंद्यापासून मी थोड्या थोड्या गाया म्हणजे वाढवत वाढवत गेलो आणि त्याच्यापासून माझे भरपूर म्हणजे हे झाले. त्याच्यापासून बारा एकर माझी खरेदी झाली. ती तीन मुलांची लग्न झाली आणि विहिरी बिहिरी सर्व मी तयार केले त्याच्यापासून.
ओके. आता उन्हाळा होता तुम्ही माहिती आहे, तर त्यावेळेस लोक म्हणायचे की दूध परवडत नाही, दुधाचा दर कमी झाला आहे किंवा दुसऱ्या बाजूला पेंडीच्या किमती वाढल्यात. मग हे सगळं कसं तुम्ही बॅलन्स करायचं?
ज्या वेळेस माझं घरचं खाद्य होतं त्यावेळेला मला परवडतच होतं आणि माझं आजपर्यंत बी घरचंच खाद्य आहे, त्यामुळं मला पन्नास टक्के रक्कम राहते शिल्लक.
हम्म. आता दूध व्यवसाय म्हटलं की अं, भांडवल आलं, म्हणजे ज्याला नवीन करायचं त्याला अं, गाय घ्यायचं म्हटलं की पन्नास हजार, एक लाख अशा आता गायांच्या किमती आहेत. मग तुम्ही कसं याचं नियोजन केलं या सगळ्या गोष्टी?
नाही, माझं थोडं थोड्या प्रमाणातच झालेलं आहे ना. थोडं थोडं माझ्याकडं पैसे साठत साठत तर होईल तसे मी भांडवल करीत गेलो आणि त्याच्यापासून भरपूर झालं माझं.
अं, आता काय सांगताल की ज्यावेळेस तुम्ही एक एक गाय वाढवत वाढवत गेला त्यामुळे तुम्हाला हे सगळं परवडलं. आता सगळ्यात मोठ तुमची आवडती गाय कोणती आहे ह्यातली आणि सगळ्यात जास्त दूध देणारी
माझ्याकडे चाळीस लिटर गाय दूध देणारे आहे.
दाखवू शकता का?
हो, आता इथून तुम्हाला दाखवले तर ही बसलेली गाय.
हा. अं, आपल्या प्रेक्षकांसाठी अं, बघूया.
हा.
अं, तुम्ही गायला उठवू शकता का जरा?
हो, उठवतो ना.
नाव वगैरे किंवा कधी आणली, किती किमतीला आणली किंवा थोडंसं आम्हाला पण सांगा.
आणताना मी पहिल्या येताला गाय आणली.
बर, कुठल्या जातीचे आहे?
ते
जर्सी आहे किंवा त्यातले काय वेगवेगळे?
होस्टन जर्सी म्हणून शनी आहे.
बर, चाळीस लिटर काय?
हा, चाळीस लिटर, सकाळचे वीस, संध्याकाळी वीस लिटर दूध देते.
हा, बर. अं, होस्टन त्यावेळेस किती किमतीला आणलेली काय?
ती साठ हजार आम्ही गाय आणली होती पहिल्या येताची.
पहिल्या येताची.
हा, ही आता तिसरं येत आहे तिचं.
किती वर्षापूर्वी काय? तिसरी.
हा,
म्हणजे तीन वर्षापूर्वी ती अं, तुम्ही साठ हजाराला. आता काय व्यापारी आले असतील किंवा कोणी बघितल्या कितीला मागितली काय माग?
मागितली म्हणजे मी विकायचीच नाही असं ठरवलंय तिला, कारण हिच्यापासून माझं भरपूर म्हणजे चांगलं झालेलं आहे.
हम्म. ते तुमच्यासाठी ती लक्ष
लक्ष्मी आहे.
अं, गाय व्य- व्यवसाय म्हणलं की आता आपण बघतोय, मी स्वतः स्वतः गाया पाळतो.
हा,
असा एक अनुभव आला की अं, गोचिड ताप होणं किंवा मस्टड्या होणं ह्या गोष्टी अं, म्हणजे थोडी ही झाली का किंवा डॉक्टर बदलल्यामुळे अनेक गोष्टी होतात. तुमचा काय अनुभव आहे किंवा काय काळजी?
माझा ज- जसा मुक्त ए पोरा, जसा मुक्त गोठा झालेला आहे तेव्हापासून शनी मला म्हणजे असला आजाराचं जास्त म्हणजे जाणवलंच नाही.
बर बर.
म्हणजे
काय काळजी काय घेतली पाहिजे? काय वेळेस होतं नवीन शेतकरी असतात ते अं, धार पुरती काढत नाहीत किंवा मशनीच्या ह्याच्यात थोडी गडबड होते.
काय होतं, मसनी आपण काढल्यानंतर गाईचं दूध हे चिटून काढावंच लागतं, नाही काढलं तर मस्टर्डेज होतो.
हम्म.
तिची दखल घेणं हे मालकाचं कामच आहे ना.
आणि गोचिड ताप न होण्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे?
गोचिड ताप म्हणजे कसं होतंय, पाणी इकडलं तिकडलं बाहेरचं हे असल्यानंतर गोचिड तापाचं प्रमाण वाढलं जातं.
बर.
आता आमचं एकच पाणी असतंय, आम्ही एकच व- जाग्यावर पाणी, बाहेर पाणी पाजित नाही, त्यामुळे गोचिड तापाचे लक्षण आमच्याकडे जाणवत नाहीत.
हम्म. बाकी तर तुमचं डॉक्टर कसं बदली करता किंवा
नाही, आमच्याकडे एकच डॉक्टर असतोय फिक्स.
कधीपासून म्हणजे काय
म्हणजे आज चार वर्ष झाले एकच डॉक्टर आहे माझ्याकडे.
कोण आहे किंवा काय त्यांचा परिचय वगैरे?
ते आमचा पुतण्या अं, सोमनाथ कदम म्हणून, त्याच्याकडेच आहे गोठा आपला पहिल्यापासून.
बर. हम्म. पहिले. बरं बरं. बाकीचे अं, जे आजार आहेत किंवा हे आहेत त्याच्यापासून काय काळजी घेतली पाहिजे?
पडेल. बाकीचे आजाराचे म्हणजे जाणवत नाही. वेल्यानंतर आम्ही सर्व काय असेल ते गाईचं करूच, म्हणजे खुराक दिलेला असतो टाइमबाजी टाइमबाला, त्यामुळं आजाराचे जास्त प्रमाण जाणवत नाही.
हम्म, हम्म, हम्म. अं, दूध व्यवसाय जर परवडत किंवा एक नफ्याचा करायचा असेल तर काय गोष्टी केल्या पाहिजेत? आता तुम्ही सांगितले की चारा आमचा घरचा आहे, बाकीच्या काय गोष्टी?
चारा विकत घेऊन बी परवडतं, पण त्याचं कसं होतं, एक दोन गायी परवडत नाहीत.
बर.
त्याला कमीत कमी दहा अकरा गायी तरी पाहिजे, तेव्हा त्या गायापासून शनी.
दूध व्यवसाय अं, जर नफ्याचा करायचा असेल तर अनेक गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणजे चारा, पेंड असेल अं, किंवा गाई, तुम्ही जसं म्हटलं की गाई अनेक पाहिजेत, काय सांगताल, काय अनु- अनुभव आहे?
गया अनेक असल्यानंतर कसं होतं, एक एक गाय आणि दोन गायाला बी एक गडी गुंतला जातो आणि दहा गायासाठी बी दो एक गडी गुंतला जातो. त्यामुळे एका गाड्यावर सर्व काम केलं जातंय.
हम्म.
आता माझ्याकडे अठ्ठावीस गायात एक गडी काम करू शकतो आ- आणि दोन गाया असल्यानंतर तो गडी याला तेवढीच हजेरी द्यावं लागते, अठ्ठावीस गायाला बी तेवढीच हजेरी द्यावं लागते.
बर.
त्यामुळे गाया ही तोट्यात भांडवल नाही आहे.
हम्म, हम्म. आपला भाग तसा अं, ही परिसर आहे म्हणजे वावरहिरे, बिजवडे ह्या भागात उन्हाळ्यात जर आपल्याला चाऱ्याचं थोडं शॉर्टेज येतं.
हो.
तुमचं काय नियोजन राहतं? सुका चारा कसं काय, स्टोरेज वगैरे असतं का?
आम्ही सुक्या सुक्या चाऱ्यासाठी एक मुरघासाचा बनकर बांधलेला आहे. ते दोनशे टनाचा आहे. दोनशे टनाचा मुरघास भरल्यानंतर तो आम्हाला सहा ते सात महिने जातो.
किती दिवस जातो? बर, तेवढा चारा कुठनं उपलब्ध करता तयार?
दोनशे टन. आ- आ- आपल्या शेतातनच तयार करतो आपण. आपल्या शेतातच तयार करतोय.
पावसाळ्यात मका किंवा हे घेता?
मी मकाची दोन्ही पिकं सीजनला धरतो.
बाकीच्या पिकावर जरा कमी केलेत का?
ब खायापुरतं धान्य करतो फक्त आणि सर्व गायांच्यासाठी करतो.
ना.
मला जमीन आहे आठ एकर.
आठ.
आठ एकरात माझ्या एवढ्या गाया जगू शकतात.
आता किती महिन्याला साधारणतः पगार येतो त्याचा काय?
मला आता तीन लाख रुपये पेमेंट येत आहे महिन्यास.
तीन लाख.
हा.
अं, मग खर्च वगैरे किती?
माझं आता घरचं खाद्य असल्यामुळे मला एक लाख रुपये खर्च होतो, दोन लाख रुपये शिल्लक राहतात.
नोकरीपेक्षा जास्त.
माझे आता पोरगा एवढा शिकलेला असून मी शे- गायाकडे ठेवलेला आहे.
इंजिनियर वगैरे शिक्षण घेतलेलं?
अं, माझ्या पोरग्याचं पंधरावी झालंय, कॅम्प्युटर झालंय, टायपिंग झालंय, तरी मी गायाकडे ठेवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. का?
कारण त्याला वीस पंचवीस हजार त्याची बायका पोरं जगू शकत नाही ती.
हम्म.
म्हणून आता इथं तो दोन ला- लाख रुपये कमवू शकतो ना.
बरोबर, महिन्याला दोन लाख रुपयाचा नफा.
हा, व्यवहार तो उल- करू शकतो.
हम्म. तुम्ही हळूहळू गाया वाढवत गेला.
वाढवत गेलो.
बरं, आता ह्यातली काय मागणी वगैरे झालते काय गाय?
नाही नाही, विकत नाही मी गाया. मी जास्त वाढवत चाललेलो आहे.
बर. अं, आपल्या तालुक्यात बघा आता मोई, मार्डी किंवा इकडे तुमचे मित्रमंडळी बरेच आहेत.
हो.
तुम्ही बघितलेलं की एक प- नवीन फॅड निघलेली की पंजाबवरनं गाय आणायच्या किंवा इकडे कर्नाटकवरनं, कोल्हापूरवरनं, आणि काही वेळेस त्याच्यात फसवणूक पण होते. तर तुम्ही गाया घेताना काय काळजी घेता?
माझ्याकडे पंजाबच्या तीन गाया आलेल्या होत्या आणि तीन गाया आणल्यानंतर ते मस्टॅडियस कुठं काय ते दूध आपल्याला ते पेललं नाही.
ओके.
त्यामुळं मस्टॅडियसनं ताप गेला आणि त्याचा खर्च जास्त आहे.
काय ताप वाढत गेला. हा.
कारण आपल्याकडे ही हवामान त्याला दूषित आहे.
हम्म. अं, कुठल्या पंजाबच्या गाया?
पंजाबच्या गाया.
बर.
तर मी आता ती विकून टाकल्या तिने गाया आणि आपल्या या भागच्या हवामान चांगलं आहे ह्याच गाया ठेवलेल्या आहेत.
आता तुम्ही ह्या गाया ज्या वेळेस आणायला जाता त्यावेळेस काय बघता, म्हणजे कसा अभ्यास काय तुमचा असतो?
अभ्यास सडाचं अंतर, शेपटाचं.
कारण बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं की फसवणूक झाली किंवा होते, तुम्ही पण अनुभवले, ही काळजी कशी घेता सगळ्या?
हा. नाही, गायाच्या सडाचं अंतर किंवा तोंडात ह्याच्यात बघूनच गाया घ्यावं लागते.
हम्म.
कुठल्या जातीच्या आहे किंवा काय आहे ह्याच्यावरती आपण ठरवले जातं ना.
हम्म.
आणि गायांचं सडाचं अंतर भरपूर असल्यानंतर दूध बी भरपूर असते.
बर.
ह्याच्यावर पारख केल्यानंतर ते आपल्याला थोडेफार, आणि पहिला रो घेताना मी पहिला रोज गाया घेतो.
ओके. मग ते म्हणतात की अं, वीस लिटर देते ना आणल्यावर पंधराच असतं, असं काय गणित त्यात?
पहिला रोज आपल्या नशिबाप्रमाणे दूध असते.
म्हणजे आपण कसं चारा किंवा कसं पहिलवानासारखं खुराक देतो?
नाही, तिला खुराक दिली एवढं दूध असते त्याला.
पहि पहिला हा.
हा, पहिला रोल. आणि खुराकावरच दूध आहे सर्व. रानात सोडून शेने दूध देत नाहीत गाया.
बर.
आता आमच्याकडे सोळा सतरा एकर रान चरा आहे, तरी आम्ही रानात गाया सोडत नाही, कारण घरीच.
बर.
आणि ही मुक्त गोठा केल्यापासून मला जरा त्रास कमी आहे.
मुक्त गोठा कधी केला किंवा काय नाही?
मुक्त गोठा केल्या चार वर्ष झाले.
बर. अं, किती शेण वगैरे किती निघतं वर्षाला काय?
वर्षाची पन्नास ट्रायली भरते माझी.
बर. अं, काय सांगताल आता जे नवीन आता आपल्या भागात जे ज बरीच मुलं लग्न होत नाहीत किंवा काय अडचणी येतात, मुंबईला जातात, दहा हजारात काम करतात आणि आता पुन्हा येऊन गया चालू केल्यात, कसा व्यवसाय सुरू करताना काय काळजी घेतली पाहिजे? काय वेळेस काय होतं, एखादी गाय मरते तो शेतकरी अडचणीत येतो किंवा अशा अनेक गोष्टी घडतात, तुम्ही अनुभवल्या.
त्याच्यापासून आता माझ्या टोटल गायाचं मी विमा उतारलेला आहे.
हम्म,
आता विमा उतरल्यामुळं मला काय गायांची भीती वाटत नाही, किंवा काय झाले तरी दोन मेल्या तरी मला त्याचे पैसे भेटले.
हम्म, बरोबर. आधी ल- लस वगैरे टोचून वगैरे घेत.
पण हा, लस हे घेतो, वर्षाच्या वर्षाला लस टोचून घेतो.
हम्म. अं, आता आपण काय करू, तुम्ही ह्याच्यासोबत अं, कोंबड्या आणि अं, तिकडं कोकरी पण पाळले ते पण बघूया. चालेल.
हो.
त्यांना बॅग घे रे.
थांबा सोडतो. अहो ही येले येणं होत्या ना, आता येलेले आहेत हे गाया.
बर बर.
मग येलेले असल्यामुळं तिथं जरा त्या घाणीमुळं पावसामुळं किचकिच झालेले आहे. तिकडून येऊ.
तुम्ही अं, दूध व्यवसाय सोबत हा पण बंदिस्त मेंढपाळ व्यवसाय आपला पारंपरिक आहे तो चालू ठेवलाय, कसं नियोजन केलं?
माझा ही पारंपरिक नाही, एक महिन्यानंतर मी आपली एक व्यवसाय जोडधंदा म्हणून तयार केलेला आहे.
बर.
आणि ह्याच्यापासून एक एक दोन महिने दोन महिने सांभाळल्यानंतर दोन महिने सांभाळून शनी हे जर आपल्याला भरपूर म्हणजे डबल पैसे होऊ शकतात.
हा. बर. ही कुठल्या जातीची, कुठं आणताय, कसं काय?
ही लोणंदवरून आणलेले आहेत, पाजणी म्हणते त्याला, आणि ती आणून शनी आपण मोठी केलेली आहे.
ही म्हणजे बंदिस्तच मेंढ.
बंदिस्त.
तुमची काळी का आणताय त्यात काय?
काळी म्हणजे पहिला लॉट मी आपलं नवीन धंद्यात शिरल्यामुळं म्हणलं ह्याला रोगराई कमी असते, देशीत मोडतं हे, त्यामुळं घेतलेले आहे.
हम्म.
अं, ही का नि- ह्याच्यातनं किती फायदा होतो काय कसं काय?
ह्याला सांभाळले चांगले, रोगराई येणार मरणात तरी ह्याला निम्याला निम्मे पैसे राहते.
म्हणजे समजा वीस हजाराच्या आणले.
वीस हजाराचे आणले तर चाळीस हजार होऊ शकते त्याचे.
बरं, आता ह्याचं चाऱ्याचं नियोजन किंवा कसं पाळ
ह्याला दोन टायमाला चारा लागतोय.
बरं, काय म्हणजे चाऱ्याचं?
काय आपला मुरघासच घालतो, दुसरं नाही काय.
म्हणजे अं, दूध व्यव हे जन दुधाचा हा पण व्यवसाय तुम्ही केलाय.
दूध व्यवसाय ह्यो व्यवसाय म्हणजे दुधापेक्षाही मला बरा वाटायला लागलेला आहे आता सध्या, कारण ह्याला ख- जास्त भांडवल कमी लागते.
भांडवल कमी.
एखादं मर जर झाली तरी काय वाटत नाही.
अच्छा. आणि कमी दिवसात
कमी दिवसात पैसे होते.
कोंबड्या पण पाळल्यात काय सांग?
कोंबड्या बी आहेत, म्हणजे काय होतं मुक्त गोठ्यात जरा शेणबिन उकरायसाठी अं, कोंबड्या लागते, त्याला खुराक त्याच्यापासून कमी लागतो, कारण शेणामध्ये जे मकाचं हे जे गेलेलं असतं त्याच्यावरती कोंबड्या जगू शकतात.
बरं, आतापर्यंत किती लॉट झाले काय त्याचं?
हे लॉट मी पहिल्यांदाच भरलेला आहे आता.
पहिल्यांदा विक्री वगैरे झाली काय?
हा, विक्री नाही झालेली अजून.
बरं बरं बरं. अं, कोंबडे किती आहेत काय?
कोंबड्या साठ आहेत.
साठ आहेत का?
हा,
अं, कोंबड्याचं काय? अं,
कोंबड्यापासून एक दहा बारा अंडी गावतेत रोजची.
हा.
दहा बारा अंडी गावल्यानंतर ते आपलं घर खर्च म्हणजे पोरांचं हे जमी व्यवस्थित होऊन जाते.
ओके.
हा, त्यामुळं कोंबड्या बी परवडते, त्याला खाद खादगी कमी लागते.
हम्म. हम्म. तुमचं नाव, नंबर वगैरे सांगा म्हणजे
माझं नाव आनंदाबाजी कदम, शेरेवाडी राहणार.
तुमच्या गोठ्याला भेटायचं असेल तर नंबर वगैरे किंवा काय शेतकऱ्यांना.
आणि माझा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव तीनशे तेहतीस.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.